Preview, preview, preview.
विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त खांडबाऱ्यात भव्य रक्तदान शिबिर, एकशे एक रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. डीजे न लावता समाज उपयोगी उपक्रमाचा आदर्श. नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी यहा मोगी मित्रमंडळ खांडबारा यांच्या वतीने बर्डीपाडा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आदिवासी परंपरा, संस्कृती आणि सामाजिक योगदान यांचा सन्मान राखण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात एकूण एकशे एक दात्यांनी रक्तदान करून समाजसेवेचा उत्तम आदर्श उभा केला. हा रक्तसाठा नंदुरबार जिल्ह्यातील रुग्णांसाठी मोलाचा ठरणार आहे. विशेष म्हणजे या उपक्रमाद्वारे आदिवासी गौरव दिन साजरा करताना पारंपरिक ध्वनी प्रदूषण करणारे डीजे बँड टाळून समाजोपयोगी कार्य कसे करता येते याचे उत्कृष्ट उदाहरण समाजासमोर ठेवण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात यहामोगी मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी राजू नाईक, राजेश गावित, गणेश पाडवी यांनी पूजन केले. या प्रसंगी कैलास गावित, रमेश कुंभार, अमर नाईक, डॉक्टर मधुकर सिरसाट, किशोर अल्हाटे यांचे विशेष सहकार्य लाभले. या उपक्रमाचे नियोजन व आयोजन संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. त्यांनी सांगितले की आदिवासी गौरव दिन साजरा करताना डीजे व बँड न लावता समाजाच्या हितासाठी असे उपक्रम घेणे ही काळाची गरज आहे. समाजसेवा हाच खरा आदिवासी संस्कृतीचा गौरव आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व आयोजक, स्वयंसेवक व रक्तदात्यांचे विशेष कौतुक करण्यात येत आहे. रक्तदानाच्या माध्यमातून जीवनदान करणाऱ्या सर्व एकशे एक दात्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. तुमच्या रक्ताच्या एका थेंबाने कुणाचं तरी आयुष्य वा वाचू शकतं. रक्तदान हेच खरे जीवनदान.
जय आदिवासी, जय जोहार. आज पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी विश्व आदी दिवसानिमित्ताने की जो नऊ तारखेला आहे, त्या निमित्ताने की आम्हा आगला पाच तारखेला लिहिले तो रक्तदान शिबिर, जेणे की आपू लोकान रक्त कमतरता भागा नाही जो जे आपू आजूबाजू खेडावेने लोकांन बी एक विनंती की नाखू की तियाय ई गोठी रक्त पुरवठा कमतरता वेरा न जो जे टीम आहे जे की ग्रुपलीन आपण विश्व आदिवासी दिवस साजरो केरन जाता, त्या निमित्त एकीच विश्व आदिवासी दिवसा हिसाबाय की तुम्ही बी रक्त ग्रुप कॅम्प थोवीन लोकां सहकार्य केरन जो जे जे की आज संदीप नाईक आहे वो मोठो कॅम्प थयो, एकशे एक रक्तदाता रक्तदान केयो. त्या निमित्त आहे की तुम्हा बी एके आखान सहकार्य केजा. खेडापाडावालान बी विनंती आहे हात जोडीन की त्या आखान सहकार्य केरा, एकी कॅम्पला आपण लोकांना जीव वाचवा. जय हिंद, जय आदिवासी, जय जोहार.
पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, Khandbara.